बघा, ए आणि बी एक काम अनुक्रमे 10 दिवस व 15 दिवसात पूर्ण करतात. एने काम करण्यास सुरुवात केल्यावर 5 दिवसानंतर बी त्याला सामील झाला, तर उरलेले काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं 10 आणि हे जे 15 दिसतात, या 10 आणि 15चा प्रथमतः लसावी काढा. जसं की दोन्ही संख्या दोन पाचच्या पाड्यात 5 2 10, 5 3 15. सर लसावी म्हणजे काय हो? तर उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे 5 गुणिला 2 गुणिला 3, 5 2 10, 10 3 30 भाग हे आम्हाला एकूण काम प्राप्त होते. गणित म्हणते ए हा ते काम 10, बी 15 दिवसात करतो. इथं प्रतिदिन काम असा शब्द मांडा. प्रतिदिन काम एच एकूण कामाचे भाग ए ते काम 10 दिवसात, म्हणजे 3 भाग एवढं प्रत्येक दिवसाला काम हा ए करतो. बी कामाचे एकूण भाग, बी ची कार्यक्षमता 15 दिवस, भाग 2 न जातो सर, म्हणजे एकूण कामाच्या 2 भाग एवढं काम बी करतो दररोज. आता गणित म्हणते की एने काम करण्यास सुरुवात केल्यावर 5 दिवसानंतर बी त्याला सामील झाला सहकार्यासाठी, मात्र याचं 5 दिवसाचं काम किती हा प्रश्न मुख्य. याचं 5 दिवसाचं काम, याचं 5 दिवसाचं काम किती सर? 5 दिवस गुणिला याची प्रतिदिन कार्यक्षमता 3 भाग आहे लेकरांनो, म्हणजे 5 3 15 भाग. याचं 5 दिवसाचं काम 15 भाग. आता काम उरलं किती हा प्रश्न. ज्या कामासाठी हा बी येऊन सामील झाला, काम उरलं किती? कामाचे एकूण भाग 30, म्हणजे 30 भाग. येणं 5 दिवस केलेलं काम 15 भाग, ही वजाबाकी, अर्थात 15 भाग एवढं काम उरलं. आणि आता बी एला येऊन सामील झाला मदत करण्यासाठी. प्रश्न दोघे मिळून उरलेलं काम किती दिवसात पूर्ण करतील? उरलेलं काम 15 भाग लेकरांनो, आणि दोघांची कॅपॅसिटी पर डे, प्रत्येक दिवसाला दोघांची काम करण्याची क्षमता 3 आणि 2 5 भाग. लक्ष द्या, हे सगळं भाग भाग आहे.
हा भाग जातो 3 न, म्हणजे 3 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. प्रश्न वहीवर न लिहिता प्रश्न जसेच्या तसे पाठवा, प्रश्न पर्यायासह पाठवा, ही विनंती. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.